हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Conception. Conceptionचा मराठीत अर्थ धारणा, बोध, आकलन, योजना, कल्पना, संकल्पन किंवा गर्भधारणा होत आहे. Conceptionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You have no conception of what his life is like. दुसरा वाक्य आहे, This medicine helps in conception. तिसरा वाक्य आहे, The new play is a brilliant conception. चौथा वाक्य आहे, We now have a clearer conception of the problem. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.